Solapur शहराला पिण्यासाठी उजनीतून सोडलेले पाणी मंगळवारी औज बंधाऱ्यात पोहोचेल. त्यामुळे सोलापूरकरांनी आणखी 3 दिवस सहन करावे, पाणी पुरवठा सुरळीत होईल असं आवाहन मनपा आयुक्त दीपक तावरे यांनी केलं आहे. पाणी पुरवठा सुरळीत करावा या मागणीसाठी काँग्रेस, बसपा आणि एमआयएमच्या वतीनं आयुक्तांना निवेदने देण्यात आली.
तर साधारण पुढचे 2 ते 3 दिवस थोडे अडचणीचे आहेत. आजच सकाळी मी सगळ्या झोनल ऑफिसर्स आणि आमच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे. साधारण 15 टँकर आम्ही वाढवलेले आहेत सगळे. तर नागरिकांना माझी विनंती आहे की त्यांनी पाण्याचा काटकसरीने वापर करावा. काही एक 2-3 दिवसाचाच विषय आहे आणि आपलं त्वरित सर्व पाणीपुरवठा सुरळीत करण्याकरता महानगरपालिकेकडून सर्व ते प्रयत्न करण्यात येत आहेत.
माढा loksabha मतदारसंघासाठी भाजपातर्फे रणजितसिंग निंबाळकर यांनी सोमवारी सकाळी आपला अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी रामचंद्र Shinde यांच्याकडे सादर केला. यावेळी सुभाष देशमुख, शिवाजी सावंत, आमदार नारायण पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील उपस्थित होते. माढा loksabha मतदारसंघासाठी सोमवारी एकाच दिवशी भाजपाचे रणजितसिंग निंबाळकर यांच्यासह 8 जणांनी अर्ज दाखल केले असून आजवर एकूण 12 उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. 4 एप्रिल ही अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे. मी जन्मतः शिवसैनिक असून चौकीदार होण्याची गरज नाही असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. सामना वृत्तपत्राचे संपादक संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेतली असून यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं आहे. ज्यांचं कुटुंब नाही ते आमच्या कुटुंबाची काय चिंता करणार असा टोला खासदार supriya sule यांनी पंतप्रधान मोदींवर लगावला आहे. आज पंतप्रधान मोदी यांची वर्धा येथे प्रचार सभा होती. दरम्यान त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांवर टीकास्त्र सोडले. त्यावर supriya sule यांनी मोदींना प्रत्युत्तर दिले. loksabha निवडणुकीपूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचाराचे आराखडे बांधण्याच्या तयारीत असलेल्या प्रमुख विरोधक पक्ष काँग्रेसला तगडा धक्का बसला आहे. फेसबुकनं काँग्रेसशी संबंधित 687 पेजेस हटवली आहेत. ग्रीन शटल टेक्नॉलॉजी, Maharashtra तील अत्याधुनिक बॅटरीवर चालणारी ई रिक्षा, ई कार्गो, केवळ 30 पैसे प्रति किलोमीटर दराने धावणारी. चला तर मग टेस्ट ड्राईव्ह घ्यायला Indian Classic Automotors, Central Plaza, New Pacha Peth, Ashok Chowk, Solapur. Proprietor Allabaksh Shaikh. Mobile 9271646294 आणि 9767929700.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे बे ब्रीज नॅचरली कूलर्स. बे ब्रीज कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. 40 पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, 7 आणि 8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंदधाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल 9423261884 आणि 9420663678. 25% सवलत ऑफर फक्त 31 मार्चपर्यंत.
जम्मू काश्मीरमधील पुलवामा जिल्ह्यात सैन्य दलाचे जवान आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 4 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात जवानांना यश आलं आहे. पुलवामा जिल्ह्यातील लस्सीपुरा परिसरात ही चकमक झाली असून ठार केलेले दहशतवादी हे लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेचे सदस्य आहेत. सैराट या सुपरहिट चित्रपटातून पदार्पण करणारी रिंकू राजगुरूचा बहुप्रतीक्षित चित्रपट कागरचा टीजर प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटात रिंकूची प्रमुख भूमिका असून शुभांकर तावडेही असणार आहे. चित्रपट प्रेमकथा आणि राजकारणावर आधारित असल्याचं टीजरवरून दिसत आहे. सोलापूरमधील बोरामणी जिल्हा परिषद गटातील 14 गावातील आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी बैठक घेतली. या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला आहे. कल्याणराव काळे यांनी आज कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी येथील श्रीराम मंगल कार्यालयात काळे गटाची बैठक बोलावली होती. या बैठकीत वाडी कुरोली येथे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत कल्याणराव काळे भाजपात प्रवेश करणार असा निर्णय एकमतानं मंजूर करण्यात आला. छगन भुजबळ 2 वर्ष आत होते. अजित पवारांची केस हायकोर्टात सुरू आहे. कोणत्याही क्षणी निर्णय होऊ शकतो असा सूचक इशारा देत आम्ही कोणालाही सोडणार नाही असं ठाम प्रतिपादन महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. शरद पवार माढा loksabha मतदारसंघातून उभारणार असतील तरच मी निवडणूक लढवणार होतो असं मत सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी व्यक्त केलं. मी माढा मतदारसंघासाठी पूरक अर्ज भरत आहे. न जाणो पवार देखील पूरक अर्ज भरत आहेत, बघूया काय होतं ते, असंही ते म्हणाले.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, Shinde चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.